रेव्हन्सकार मागे पडून तासभर झाला असेल. शहरी धावपळ मागे पडली. आता मँचेस्टरच्या नॅशनल पार्कमधून जाणारा लांबच लांब रस्ता होता. एमिलीला या रस्त्यावर ड्राईव्ह करणं आवडायचं, पण दिवसाच्या वेळेला. रात्री हा रस्ता जरा भीतीदायक वाटत असे. पण कित्येकदा एकटं ड्राईव्ह केलं असल्याने तिला सवय झाली होती. एका हाताने स्टिअरिंग सांभाळत तिने समोरचं च्युइंगमचं पाकीट उचललं आणि पटकन एक गोळी तोंडात टाकली. मग पाकीट मागच्या सीटवर फेकून दिलं. जरा भराने तिचं लक्ष वरच्या मिररकडे गेलं आणि ती एकदम दचकलीच. तिने मागे फेकलेलं च्युइंगमचं पाकीट सीटवर पडण्याऐवजी हवेत असं तरंगत होतं, जणू कुणीतरी त्यासोबत खेळत असावं. मग ते आपोआप उघडलं गेलं. एक गोळी बाहेर पडली आणि फूटभर मागे जाऊन गायब झाली. एमिलीला संध्याकाळी ऐकलेलं डॅडी आणि तिच्या मित्रांचं बोलणं आठवलं. फॅन्टम. तिच्या शरीराला कापरं सुटलं आणि त्याचवेळी मागून तिच्या कानाजवळ उष्ण श्वास जाणवला. स्टिअरिंगवरचे हात स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करत एमिली रस्त्यावर नजर रोखून होती. एकदम सामसूम रस्ता, कुठे ट्रॅफिक पोलिसांची गाडीही दिसेना. ती अधूनमधून मिररमध्ये पाहत होती. तो दिसत नव्हता, त्याचं अस्तित्व मात्र जाणवत होतं. मागच्या सीटवरून पुढे डोकावत तो तिच्या चेहऱ्यापासून फक्त काही इंचावर असावा. आधी तो फुंकर मारून तिच्या कानाजवळचे केस उडवण्याचा प्रयत्न करू लागला. मग त्याने चक्क तिला स्पर्शच केला. मानेवर. तिच्या बटांना तो कानांमागे अडकवू लागला. आता मात्र एमिलीचा धीर सुटला. तिने करकचून ब्रेक दाबला. भर वेगात असलेली गाडी टायर्स झिजवत थांबली. तिने बेल्ट लावला असल्याने वाचली, पण तो अदृश्य लंपट मात्र दोन सीटमधल्या जागेतून पुढे फेकला गेला. काचेवर आदळला. संधीचा फायदा घेत एमिली बाहेर धावली. कीज तिच्या खिशातच होत्या. तिने गाडी लॉक केली आणि दूर पळाली. एका दिव्याखाली थांबून तिने पोलिसांना फोन लावला.
माझ्या गाडीत कुणीतरी होतं, त्याने माझ्यावर हल्ला केला, असं तिने सांगितलं. 5-10 मिनिटातच हायवे पॅट्रोल टीमची गाडी तिच्यापर्यंत पोचली. मी त्याला गाडीत बंद केलंय, तो जखमी आहे, कदाचित बेशुद्ध असेल, एमिलीने म्हटलं. गन बाहेर काढून पोलीस गाडीपर्यंत पोचले, पण उशीर झाला होता. एक काच फुटलेली दिसली. तो फरार झाला होता. पोलिसांनी एमिलीकडे संशयिताबद्दल विचारलं. ती कायच सांगणार? तो दिसतच नव्हता असं म्हटलं तर इतर स्त्रियांसारखे तिलाही वेड्यात काढले असते. म्हणून तिने खोटंच सांगितलं. त्याने मास्क घातला होता म्हणून चेहरा पाहिला नाही. गाडीत अंधार असल्याने नेमके कोणते कपडे घातले होते हे देखील सांगता येणार नाही. पण माझा विनय भंग करण्याचा त्याचा हेतू असावा, कारण त्याने पैशांची मागणी केली नाही. पोलिसांनी तक्रार नोंदवली. मग एमिलीला आपल्या गाडीतून मँचेस्टरला सोडलं. तिची कार सर्व तपासण्या झाल्यावर 2-3 दिवसात पाठवून देऊ असं सांगण्यात आलं. नाईन घोस्टचे 4 शिलेदार अखेर रेवन्सकारला पोचले. ग्रेसला त्यांना भेटून खूप आनंद झाला. तिच्या आईवडिलांचं समुद्राजवळच रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट होतं. रेवन्सकारला जे काही पर्यटक येत ते इथेच थांबत. तिने आमच्यासाठी काही रूम्स राखून ठेवल्या होत्या. त्या खोल्यातून एका बाजूला समुद्र आणि दुसऱ्या बाजूला रेवन्सकारचं विहंगम चित्र दिसे. निवासाच्या या विलासी व्यवस्थेने सचिन बेदम खुश झाला. आता यांच्या रेस्टॉरंटमधलं जेवण फर्मास निघू दे, म्हणजे दुधात साखर होलसेलमध्ये. फ्रेश झाल्यावर त्याने सगळ्यांना आपल्या खोलीत बोलावून जाहीरच करून टाकलं. ऐका रे वाटाण्यांनो, उद्यापासून सकाळी सर्वांनी 8ला उठायचं. आपापला आवरून 9च्या ठोक्याला खाली रेस्टॉरंटमध्ये भेटायचं. तिथे इंग्लिश चहा आणि भरपेट ब्रेकफास्ट चापायचा. मग 3 तास बाहेर जाऊन इन्स्टिपेशन करायचं. 12-12:30ला लंचसाठी परत यायचं. दुपारी थोडा आराम करायचा. मग संध्याकाळचा चहा पिऊन पुन्हा 2-1 तास इन्स्टिपेशन करायचं होलसेलमध्ये. रात्री 8 वाजता परत यायचं, भरपूर डिनर करायचा आणि गपचीप झोपायचं. जर कोणी या टाइमटेबलमध्ये 1 मिनिट पण चुकला तर तुमचा हा लीडर, युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह, तुम्हाला पगाराच्या 10% फाईंड मारेल आणि तो फाईंड डायरेक्ट माझ्या पगारात जाईल, कळलं? नॉनसेन्स. माझ्या तोंडून घाणेरड्या शिव्या बाहेर येण्याआधी कुणीतरी समजावा याला. लिंबू रागावर कसाबसा ताबा ठेवत म्हटलं. मी समजावतो बधीरला, हायपर होऊ नकोस, किरणने म्हटलं.
ऐक रे वेड्या, सर्वात आधी अशा प्रकारे इन्स्टिपेशन होणार नाही, फक्त कॉन्स्टिपेशन होईल तुला, हे लक्षात ठेव. केसवर असताना आपण अमुक एक टाइम टेबल चालवू शकत नाही. तो फॅन्टम तुझ्या खाण्यापिण्याचा टाइम बघून उचापत्या करत असेल असं वाटतं काय तुला? मेन म्हणजे ना तू आमचा लीडर आहेस ना युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह. दोन्ही अफवा आहेत आणि झेमन्या त्या तूच पसरवतोस, मंग्या दात कोरत म्हणाला. आणि इथे तुझ्या काकाने ठेवलाय का रात्री 8 नंतर डिनर? नॉनसेन्स. हे इंग्लंड आहे, इथे लोक डिनरला फार इम्पॉर्टन्स देत नाही बधीर. संध्याकाळीच काय ते खाऊन घेतात आणि लवकर झोपतात. इतक्या साध्या गोष्टी माहीत नाही आणि मला नंबर वन डिटेक्टिव्ह म्हणा. माय फूट, लिंबू चिडून म्हणाला. सगळेच आपल्या विरोधात आहेत हे पाहून सचिनने रंग बदलला. वा रे माझ्या बटाट्यांनो, पास झालात माझ्या चाचणीत. तुम्ही इथे खरोखर केस सोडवायला आलात की फुकटची हौसमौज करायला ते चेक करत होतो होलसेलमध्ये. उद्यापासून जरा पण टाइमपास करायचा नाही कोणी. कॉन्स्टिपेशन, कॉन्स्टिपेशन आणि फक्त कॉन्स्टिपेशन पाहिजे मला. चेतू नसताना पण आपण केस सॉल्व्ह करू शकतो हे दाखवून द्या माझ्या मोसंब्यांनो, सचिन आवेशात म्हणाला. अरे ये कॉन्स्टिपेशन झालेल्या मोसंब्या, साधा शब्द आहे इन्व्हेस्टिगेशन, तो पण जमत नसेल तर तपास म्हण. तुझं इंग्लिश ऐकून सगळे गोरे पुन्हा आपल्यावर हल्ला करतील असं वाटतं. किरणचा पारा चढला. जाऊ द्या रे, झेमण्या आहे तो, कुठे त्याच्या नादाला लागता. 6 वाजून गेल्यात, रेस्टॉरंट बंद होण्याआधी पटकन काहीतरी खाऊन घेऊया चला, असं म्हणत मंग्या उठला आणि रेवन्स्कारमधील त्यांची पहिल्या दिवसाची अतिमहत्वाची बैठक तिथेच संपली. दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्टच्या वेळेला ग्रेसने रेवन्स्कारची कम्युनिटी मीटिंग ठेवली होती. 60-70 जण तरी जमले असतील. बहुतेक वृद्ध पेन्शनर लोक होते. रेवन्स्कारची लोकसंख्या 4-5 हजार नक्कीच असेल, पण कामाची सकाळ असल्याने सर्वांना हजर राहणं शक्य नव्हतं. मीटिंगचा मुख्य उद्देश खाजगी गुप्तहेर असलेल्या नाईट घोस्टची ओळख करून देणं हा होता. ग्रेसने एकेकाची औपचारिक ओळख करून देत स्वागताचं भाषण म्हटलं. ते आटोपशीर आणि छान होतं. मग लिंबाजीने नाईन घोस्टच्या वतीने रेवन्स्कारकरांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार मानले. त्यावेळी सचिन पहिल्या रांगेतील खुर्चीवर फुगून बसला होता. जगातील, माफ करा, युनिव्हर्समधील नंबर वनचा डिटेक्टिव्ह या नात्याने भाषण त्याला करायचं होतं, पण त्याचं उच्च श्रेणीचं इंग्लिश ऐकून 4-2 ब्रिटिश पेन्शनर हार्टफेल होऊन खाली कोसळतील अशी भीती असल्याने बाकीच्यांनी त्याला रोखलं. लिंबाजीचे 2 शब्द बोलून झाल्यावर रेवन्स्कारचे मेयर मिस्टर विंटरव्हिल यांनी पुन्हा एकदा केस स्वीकारल्याबद्दल नाईन घोस्टचे आभार मानून उपस्थितांना त्यांच्या तपासात सहकार्य करण्याचे आवाहन केले.
या छोट्याशा सोहळ्याला रेवन्स्कार पोलीस दलाच्या प्रमुख लिसा विनवार्ड देखील उपस्थित होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. रेवन्स्कारच्या लोकांना आपल्यावर विश्वास उरलेला नाही हे त्यांना या सोहळ्यातून कळत होतंच. मेयर विंटरविल यांनी नाईन घोस्टची ओळख त्यांच्याशी करून दिली आणि एकमेकांना सहकार्य करून लवकरात लवकर त्या फॅन्टमला जेरबंद करा अशा शुभेच्छा दिल्या. तेवढ्यात ग्रेस तिथे येऊन मेयर साहेबांना ब्रेकफास्टसाठी घेऊन गेली. ते गेल्यावर लिसा मॅडमनी कोरड्या स्वरात म्हटलं, इथे आलाच आहात तर थोडे दिवस मजा करा, फिशिंग सर्फिंगचा आनंद घ्या आणि आपली फी घेऊन निघून जा. फॅन्टम काही तुमच्या तावडीत सापडायचा नाही पोरांनो. का नाही सापडणार मॅडम? याआधी असे कितीतरी सायको आणि सिरियल किलर्स पकडल्यात आम्ही. रोमेनियाचं झॉम्बी गेट प्रकरण पण आम्हीच जगासमोर आणलं होतं. किरणने गैरसमज दूर करण्यासाठी म्हटलं. ते माहिती आहे मला, आम्ही सुद्धा गुगल वापरतो. काल रात्रीच तुमच्याबद्दल सर्च केलंय मी. पण तुम्ही त्या गुन्हेगारांना पकडलंय जे अस्तित्वात असतात. इथे फॅन्टम असा कुणी नाहीच तर कुणाला पकडणार तुम्ही? रेवन्स्कार वासियांना मास हिस्टेरिया झालाय, कुणीतरी इनव्हिजिबल एंटिटी असल्याचा. ताओसमधल्या लोकांना जसा नसलेला आवाज ऐकू येतो तसं इथल्या लोकांना नसलेला गुन्हेगार अस्तित्वात आहे असं वाटतंय. वेडेपणा आहे सगळा, लिसा मॅडम पुन्हा तुच्छतापूर्वक म्हणाल्या. मग इतक्या तरुणींनी तक्रार केली ती काय उगीच? लिंबाजीने विचारलं. हे बघा, रेवन्स्कार एक शांत शहर आहे. किनाऱ्यावर सील येण्याचा कालावधी सोडला तर पर्यटकही फारसे फिरकत नाही येथे. शांत, सुस्त आणि अर्थातच बोरिंग शहर आहे हे. इथे शेवटचा खूनसुद्धा 20 वर्षांआधी झाला होता. तोही एका मनोरुग्ण म्हाताऱ्याने आपल्या बायकोला गोळी घातली म्हणून. इथे राहून फेमस होणं, चर्चेत येणं खूप कठीण आहे. न्यूजवाल्यांनी फॅन्टमच्या अफवेला डोक्यावर घेतलंय. त्याने आपल्याला त्रास दिलाय असं म्हणणाऱ्या तरुणींचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी चॅनलवाले धडपडत आहेत. बदल्यात पैसे देखील देत आहेत. अशा वेळी खोट्या तक्रारी करून फॅन्टमचं अस्तित्व टिकवून ठेवणं हे रेवन्स्कारकरांच्या फायद्याचंच नाही का? लिसा मॅडमने माहिती पुरवली. तरी पण why do all ladies lie? सगळ्या स्त्रिया खोटं का बोलतील? प्रत्येकीला टिकटॉकवर फेमस व्हायचं नसतं, मंग्याने हरकत घेतली. वेल, ते तुम्ही शोधून काढा. इथे आला आहात, भरघोस फी घेऊन रेवन्स्कारवासियांना लुटणार आहात तर काहीतरी काम करालच ना, असं बोलून लिसा विनवार्ड तुसडेपणाने हसत निघून गेल्या.
त्यांच्या अशा बोलण्याचा सर्वांनाच राग आलेला, सचिनलाही. पण इथे कुठलाच फॅन्टम नाही हे ऐकून खरं तर त्याला बरंही वाटलेलं. म्हणजे आता कुठल्याही अदृश्य गुन्हेगाराला न भीता त्याला त्याचं हेरगिरीचं कौशल्य बिनधास्त दाखवता येणार होतं. सोबत खाण्यापिण्याची चंगळ, मजाच मजा. केस हवी तर अशी. कितीतरी वर्षांनी असं प्रकरण हाती लागलेलं. आता महिनाभर फुलटू ऐश करून एक दिवस आपण त्या अदृश्य गुन्हेगाराला समुद्रात बुडवून मारला, त्याची अदृश्य बॉडी खोल पाण्यात वाहून गेली असं जाहीर करायचं आणि इथून निघायचं. केस सॉल्व्ह केली म्हणून चेतूकडे डबल पगारवाढ मागायची, असे मनसुबे सचिन रचू लागला. या विचारानेच त्याला इतकं बरं वाटू लागलं की खुशीत येस येस करत तो उजव्या हाताची मूठ मागे पुढे करू लागला. पण ती जोरदार कोपरखळी मागे खुर्चीवर चहासोबत मफिन्स खात बसलेल्या मेयर विंटरविल यांच्या डोक्यावर बसली. ते पटकन डोकं दाबून सकाळ सकाळी आपल्याला टप्पू कोणी मारला हे पाहण्यासाठी मागे वळले. पण तोपर्यंत प्रसंगावधान राखून कुणीतरी सचिनचा हात धरला आणि ते फोटोशूट करणाऱ्यांच्या गर्दीत हरवले. डोक्यावर टेंगूळ आलेले मेयर फॅन्टम इथेच कुठेतरी आहे आणि तो आपल्या जीवावर उठलाय असं आसपासच्या लोकांना सांगत सुटले. सचिनला तिथून दूर नेणारा इसम मंग्याच होता. गेट जवळ गेल्यावर त्याने भडकून विचारलं, हे काय करतोयस झेमन्या? आपण इथे फॅन्टमला पकडायला आलोय, यांचा मेयर मारायला नाही. चुकून लागलं कोपर रताळ्या, माझा तसा काही प्लॅन नव्हता. आणि त्यांना कोणी सांगितलं माझ्या मागेच खुर्ची टाकून बसायला होलसेलमध्ये? सचिनने चोराच्या उलट्या बोंबा ठोकल्या. सिटिंग अरेंजमेंटच तशी होती नॉनसेन्स. तू दिवा स्वप्न बघत तिथे गेला होता शेख चिल्ली, लिंबाजी जवळ येत म्हणाला. सोबत किरण सुद्धा होता. ए वेड्यांनो, कुणाला समजावताय? तो सर्वज्ञानी आहे, तुमचं ऐकणार आहे का? त्याला सोडा, मी ग्रेसला सांगून गाडीची व्यवस्था केली आहे. चला आजपासूनच तपासाला लागू, किरणने म्हटलं. ब्रेकफास्ट पार्टीत फॅन्टम घुसलाय अशी अफवा जोर धरत असतानाच चौघे गुप्तहेर तपासासाठी हॉटेलबाहेर पडले. फॅन्टमने ज्यांच्यासोबत बळजबरी करण्याचा प्रयत्न केला अशा स्त्रियांची एक यादी बनवून ग्रेसने त्यांना दिली होती. त्यांची वय 15 पासून 45 पर्यंत होती. फॅन्टम हा कुठलीच नैतिकता नसलेला लिंगपिसाट आहे हे स्पष्ट कळत होतं.
यादीतील बहुतेक स्त्रिया पुन्हा हल्ला होईल या भयाने रेवन्सकार सोडून गेल्या होत्या. जसं एव्हलिन, ग्रेसने अशा स्त्रियांच्या नावावर काट मारली होती. मूठभरच स्त्रिया मागे राहिलेल्या, ज्या एकतर खूप धाडसी होत्या किंवा ज्यांच्याकडे जाण्यासाठी दुसरं ठिकाण नव्हतं. यादीत दुसरं नाव चार्लीचं होतं. पत्ता होता 26 बे व्ह्यू. गुगल मॅपच्या मदतीने आपली गुप्तहेर चौकडी तिथवर पोचली. दाराची बेल वाजवली. एका पन्नाशीतल्या बाईने दार उघडलं. आम्ही चार्लीला भेटायला आलोय असं किरणने सांगितलं. तिने जिन्याकडे पाहून आवाज दिला, प्लीज सेंड देम अप. एक नाजूक स्वर ऐकू आला. आम्ही लाकडी जिन्याने वर गेलो. तिथे ऐसपैस बैठक होती. मऊशार गाद्या होत्या. खिडक्या मोठमोठ्या आणि बिनगजांच्या असल्याने गारवारा थेट अंगावर यायचा. प्रत्येक खिडकीतून समुद्राचं दर्शन व्हायचं. श्रीमंतीच्या अनेक खुणा इथेही दिसत होत्या. स्वागताला कोणीच नसल्याने चौघं तिथेच घुटमळत उभे राहिले. 5 मिनिटांनी मुलींसारखा मेकअप केलेला आणि गुलाबी पॅन्ट घातलेला एक तरुण मुरडत आला. बायकी स्वरात म्हणाला, अरे तुम्ही उभे का? बसा ना. बोला, चहा घेणार की कॉफी? कॉफी चालेल, किरण म्हणाला. चौघं खाली बसले. गादी इतकी मऊशार होती की सचिन आत रुतला. त्याने दोन्ही पाय ताणून अंग मागे टेकलं. हे पाहून मंग्याने रागाने डोळे वटारले. ते पाहून तो तरुण मंजूळ स्वरात म्हणाला, राहू द्या हो, be comfortable. 9 ghost members आहात ना तुम्ही? आताच ग्रेसच्या FB पेजवर सकाळचा कम्युनिटी ब्रेकफास्ट इव्हेंट पाहिला, त्यामुळे ओळखलं तुम्हाला. आम्ही चार्लीला भेटायला आलोय. प्लीज तुमच्या बहिणीला बोलवा, लिंबाजी म्हणाला. Are you kidding me? अहो मीच चार्ली. विचारा तुम्हाला काय विचारायचं ते, तो तरुण लाजत म्हणाला. चौघ गुप्तहेर चाट पडले. फॅन्टम आंधळा आहे, लिहून घे, सचिन पुटपुटला. चार्लीने ते ऐकलं आणि पटकन विचारलं, काय म्हणाला हा हँडसम हल्क? नथिंग. इतक्या सुंदर व्यक्तीवर फॅन्टमने हल्ला केला यात काही नवल नाही असं म्हणाला तो. किरणने बाजू सावरली. Thanks, I like this guy. What's your name macho man? चार्लीने सचिनच्या दिशेने झुकत म्हटलं. सचिन सावरून बसला. I my Sachin, universe detective number 1. Phantom you attack? How and when? Please tell. Over and out. सचिनने मोडक्या तोडक्या इंग्रजीत प्रश्न विचारला. Oh my god, he's funny too. Are you single? चार्लीने तळहातावर गाल टेकत विचारलं. तो लाजून लाल झालेला. प्रकरण भलतीकडे चाललंय हे पाहून लिंबाजीने सूत्र हातात घेतली आणि विचारलं, चार्ली, तुझ्यावर झालेल्या हल्ल्याबद्दल आम्हाला सविस्तर सांगशील का प्लीज?
अखेर चार्ली भानावर आली, आला, जे काय असेल ते, आणि वाढवलेल्या टोकदार नखांकडे पाहत सांगू लागला. 17 जुलैची रात्र होती. 17, unlucky number you know, त्यामुळे लक्षात राहिली तारीख. थर्सडे होता. दर थर्सडेला मी स्कारबोरोला जाते. तिथे बीचवर आमचा शो असतो. कसला शो? मंग्याने विचारलं. Fashion show. I am nail designer you know. चार्लीने आपली रंगवलेली नखं त्यांच्या तोंडापुढे नाचवत म्हटलं. तर तिथे खूप टुरिस्ट येतात, कपडे विकत घेतात, नेल्स डिझाईन करून घेतात, मग पार्टी असते. यायला खूप उशीर होतो. त्या रात्री पण 2 वाजून गेले असतील. त्या रात्री पण 2 वाजून गेले असतील. I was driving alone and obviously drunk. Thank God traffic पोलिसांनी अडवलं नाही. रेवन्सकारच्या welcome बोर्डपर्यंत पोचले आणि उलटीसारखं होऊ लागलं. वोडका थोडी जास्तच झाली होती त्या रात्री. मी गाडी ओशन हायवेवर एका बाजूला लावली आणि बाहेर येऊन उलटी केली. सर्व खाल्लेलं बाहेर पडलं. छातीतली जळजळ कमी झाली, पण अंगातली ताकदसुद्धा संपली. एकदम डिझिनेस वाटू लागला. लकीली माझ्याकडे पाणी आणि काही ॲपल्स होते, माझी फ्रेंड मायलीने दिलेले. She is such an angel you know. मी तिथेच गाडीच्या बोनेटवर बसून ते ॲपल्स खाल्ले, पाणी प्यायले, थोडं बरं वाटलं. पुन्हा गाडी स्टार्ट करणार तेव्हाच एक कार माझ्या शेजारी येऊन उभी राहिली. मला वाटलं माझी गाडी रस्त्यात मध्येच उभी पाहून विचारपूस करण्यासाठी थांबला असेल. मी काच खाली सरकवली, त्यानेही काच खाली सरकवली आणि जे दिसलं ते पाहून मला शॉकच बसला. गाडीत कुणीच नव्हतं. ड्रायव्हर सीट रिकामी होती. म्हणजे तुम्हाला असं दिसलं की तो दिसत नाही, बरोबर? मग तुम्ही काय केलं? किरणने विचारलं. तेवढ्यात चार्लीची मॉम कॉफी घेऊन तिथे आली. सचिनने पटकन एक कप उचलला आणि तोंडाला लावला. कॉफी गरम तर होतीच, पण कडूशार देखील होती. तोंडाची चव गेली, वर जीभ भाजली ती वेगळी. सचिनने तोंड वेडंवाकडं करत कप पुन्हा खाली ठेवला. ते पाहून चार्ली लटक्या आवाजात म्हणाला, सॉरी माय मॅचो मॅन, पण साखर बंद आहे या घरात. विष प्या ना त्यापेक्षा वांग्यांनो, सचिन रागाने पुटपुटला. मग पुढे काय झालं चार्ली? लिंबूने चर्चा मुद्द्यावर आणत म्हटलं. पुढे जे घडलं ते भयानकच होतं फ्रेंड्स. आजही आठवलं की अंगावर काटा येतो. त्या शेजारच्या कारचे दिवे उघडबंद होऊ लागले. दार आपोआप उघडलं. तो बाहेर पडला होता.
मी घाबरले. पटकन कार स्टार्ट करू लागले, पण हात थरथरत असल्याने जमत नव्हतं. काच उघडी आहे हे माझ्या लक्षातच आलं नाही. अचानक एक अदृश्य हात आत आला आणि त्याने माझे केस पकडले. माय गॉड, किती दुखलं मला. पण मी एका हाताने काच वर सरकवली, तसा तो अडकला. तेव्हाच फायनली कार स्टार्ट झाली. तो गाडीसोबत फरफटत होता, पण त्याने माझे केस सोडले नव्हते. मी स्पीड वाढवला तेव्हा त्याची पकड ढिली झाली. तो खाली पडला असेल. मी कुठेच न थांबता थेट घरापर्यंत आले. त्या दिवशी घरी कोणीच नव्हतं. मम्मा तिच्या एका दूरच्या नातेवाईकाच्या फ्युनरलसाठी गेली होती. मी कारमधून बाहेर पडले आणि धावतच दाराजवळ आले. पूर्ण अंग थरथरत होतं, श्वास चढलेला. मला वाटलं पॅनिक अटॅक येईल की काय. कसंबसं दार उघडलं आणि आत आले. सोफ्यावर बसले. छातीतून घोड्याच्या टापांसारखा आवाज ऐकू येत होता. 2-3 मिनिटं झाली असतील फक्त. बाहेर गाडी येऊन थांबल्याचा आवाज ऐकू आला. मम्मा आली असेल असं वाटलं मला. यायला खूप उशीर होईल असं सांगूनच गेलेली ती. मला हायसं वाटलं. कुणीतरी पाहिजेच होतं ना धीर द्यायला. मी खिडकीतून बाहेर बघितलं आणि काळजाचा ठोकाच चुकला. तीच गाडी माझा पाठलाग करत घरापर्यंत आली होती. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.